नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री मृणाल दुसानिस हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली. ती छोट्या पडद्यावरील सर्वाधिक मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक आहे. तिची लोकप्रियता प्रचंड आहे. तिच्या चाहत्यांची संख्या प्रचंड मोठी आहे. मृणालने माझिया प्रियाला प्रीत कळेना या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनात घर निर्माण केलं. त्यातील ती सुंदर निरागस शमिका सगळ्यांनाच भावली होती. त्यानंतर मृणालने मागे वळून पाहिलं नाही. त्यानंतर तिने केलेली प्रत्येक मालिका हिट ठरली. आता एका मुलाखतीत तिने तिला पहिल्या मालिकेसाठी किती पगार मिळाला होता याचा आकडा सांगितला. झी मराठीवर प्रदर्शित झालेली माझिया प्रियाला प्रीत कळेना ही मृणालची पहिली मालिका होती. यात तिच्यासोबत लोकप्रिय अभिनेता अभिजित खांडकेकर दिसला होता. त्याची देखील ही पहिलीच मालिका होती. तिला एका मुलाखतीत पहिल्या मालिकेसाठी किती पगार मिळायचा याबद्दल विचारणा करण्यात आली. त्याबद्दल बोलताना तिने 15 वर्षापूर्वी मिळालेल्या पगाराचा आकडा सांगितला. मृणाल म्हणाली, माझी पहिली कमाई महिना 10,000 होती माझ्या प्रियाला प्रीत कळेना या मालिकेसाठीची. त्या पहिल्या पैशाचं काय केलं असं विचारलं असता ती म्हणाली, मला त्यावेळी काहीच कळत नव्हतं, कारण त्यापूर्वी मी एवढी रक्कम कधी कमावली नव्हती. ती रक्कम कमीच होती तेव्हा, पण तो पगार मी माझ्या आईवडिलांनाच दिला, कारण माझं बँकिंग वगैरे माझी आईच बघायची. माझ्याकडे तेवढा वेळही नव्हता, कारण माझ्या बँकेची ब्रांच नाशिकला होती. शूटिंग इथे असायचं, म्हणून मी इथे मला मिळालेले चेक आईला द्यायची आणि ती ते मॅनेज करायची.